राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे शासनाकडून आयोजित शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये प्रशिक्षकांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण घेण्यात येत आहे. प्रशिक्षणाची सुरुवात परिपाठाने होत असे.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. गाहे सुलतानीला जबाब देती जिव्हा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय.
शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या प्रशिक्षणाचे नाव शिक्षक क्षमता वृद्धी टू पॉईंट झिरो असे आहे. आमच्या येथील शिक्षण खात्याकडून हे प्रशिक्षण चार टप्प्यामध्ये ठेवण्यात आले. प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांनी टप्प्याटप्प्याने हे प्रशिक्षण शाळा बंद न ठेवता शंभर टक्के शिक्षकांनी हे प्रशिक्षण पूर्ण करावे ह्या सूचनाची अंमलबजावणी करत माझी निवड माझ्या शाळेकडून दुसऱ्या टप्प्यात करण्यात आली होती. पहिल्याच दिवशी आम्हा प्रशिक्षणार्थींना पेन, नोंदवही आणि शिक्षक मार्गदर्शिका देण्यात आली होती. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये माझ्या दुसऱ्या टप्प्याचे आयोजन करण्यात आले होते. या पाच दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून आम्हाला बरीच माहिती देण्यात आली. जसे की राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसची वैशिष्ट्ये समजून सांगण्यात आले. राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार तेवीस, शालेय शिक्षण दोन हजार चोवीस, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आश्वासन आराखडा प्रस्ताव आणि संरचना, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आश्वासन क्षेत्र एक ते सहा, क्षमता आधारित अध्ययन व अध्यापन प्रक्रिया, क्षमता आधारित मूल्यांकन आणि संकल्पना, क्षमता आधारित प्रश्न प्रकार, प्रश्ननिर्मिती करण्याचे कौशल्य, विचारप्रवर्तक प्रश्न, गटकार्य, अध्ययन निष्पत्तीनुसार प्रश्ननिर्मिती आणि सर्वात महत्त्वाचं समग्र प्रगतीपत्रक एच पी सी संकल्पना आणि पार्श्वभूमी. व्यावसायिक शिक्षण, नाविन्यपूर्ण अध्ययन आणि अध्यापन प्रणाली, प्रभावी नेतृत्व. ट्रेनिंग शार्प दहा वाजता चालू होत असल्याकारणाने आम्ही घरून नाश्ता घेऊन येत होतो. शासनाकडून आम्हाला ह्या पाच दिवसामध्ये मध्यान्ह भोजन भेटत होतं. भोजनाची टेस्ट देखील खूप उत्तम होती. या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही प्रशिक्षणार्थी होतो, म्हणजेच विद्याग्रहण करणारे आम्ही जणू विद्यार्थीच होतो. आम्ही पुन्हा आमचं शालेय जीवन जगत होतो.
शिस्तीचे पालन करणे, आम्ही ह्या सर्व गोष्टी काटेकोरपणे पाळत होतो.
शेवटच्या दिवशी आम्ही घेतलेल्या ज्ञानाची ऑनलाईनवर चाचणी घेण्यात आली. शिक्षक क्षमता वृद्धी दोन पॉईंट झिरो प्रशिक्षणामध्ये सहभाग घेऊन प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल
प्रमाणपत्र देखील देण्यात आलं.
थोडक्यात काय, एकविसाव्या शतकातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनवणे हाच हेतू होता.